नुसते किचन जे आहे ना 200 स्क्वेअर फीटचे आहे, म्हणजे स्वयंपाकघर जे आहे ना 200 स्क्वेअर फीटचे भेटणार आपल्याला. अहो हॉल बघायला गेलं ना खूप मोठे हॉल आहे. मी सगळी काय माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार. अहो कार पार्किंग सुद्धा आहे, कॉर्पोरेशनचे पाणी सुद्धा तिकडं आपल्याला भेटणार आहे. अहो सगळी काय माहिती, अहो सिटी एरियामध्ये आहे, लोकेशन जबरदस्त असणार आहे. अहो डायरेक्टली आपण बोलू शकतो बंगला. अहो बंगला काय रो हाऊसच आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं सिटीमध्ये असणार आहे आणि तुमच्या बजेटमध्ये असणार आहे. आणि मी तुम्हाला अजून एक सांगतो, कुठल्याही बँकेचे लोन होणारी ही प्रॉपर्टी असणार आहे. मित्रांनो मला असं वाटतं की हा जो व्हिडिओ आहे ना हे नक्की बघायला पाहिजे, कारण की आज तुमच्यासाठी एक जबरदस्त रो हाऊस बंगला घेऊन आलेला आहे. आणि बरेचसे लोकांनी मला व्हॉट्सअप मेंबर जे होते आपले ग्रुपमधले त्यांनी मेसेज केला होता की सांगा मला आता, पण मी त्यांना म्हटलं की सस्पेन्स आहे, तर तुम्ही नक्की संध्याकाळचा व्हिडिओ बघायला पाहिजे. आणि त्या सगळ्या लोकांसाठी ही प्रॉपर्टी. काय मित्रांनो, आजच्या काळामध्ये कोण मालकांचे नंबर देत नाही, पण प्रॉप साइन अप म्हणून ही वेबसाईट आहे. 12,500पेक्षा पुण्यामधल्या वेगवेगळे लोकेशनचे मालकांचे नंबर इथं तुम्हाला भेटतात. तुम्हाला एक काम करायचे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो लिंक दिलेला आहे, ईमेल IDनी तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. आणि वेगवेगळे फिल्टर असणार आहे तिथं, रेंटल पण फिल्टर असणार आहे आणि सेलचा पण फिल्टर असणार आहे. तुम्हाला काय पाहिजे, रो हाऊस पाहिजे, बंगला पाहिजे, फ्लॅट पाहिजे, तर सगळी तिकडे दिलेली आहे. तर आणि मी तुम्हाला एक सांगणार आहे की आपला हा जो व्हिडिओ आहे तुम्ही संपूर्ण बघायला पाहिजे, कारण की आज जी प्रॉपर्टी बद्दल माहिती देणार ना ती एक जबरदस्त लोकेशन वरती असणार आहे, कॉर्पोरेशनच्या हद्दी आधी असणार आहे, कॉर्पोरेशनचे पाणीच असणार आहे त्या प्रॉपर्टीमध्ये. तर व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा. काय मित्रांनो, ज्यांना पण जुने घर, जागा, फ्लॅट विकायची असेल तर त्यांनी मला संपर्क करावे 9028750499. म्हणजे पुण्यामध्ये असू द्या, घर विकायचे, जागा विकायची, तर प्रॉपर्टीची जाहिरातसाठी अहो आहे ना आपला चॅनल Pune Property Views. तर मित्रांनो नक्की मला 9028750499 या माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती जागा विकायची, रो हाऊस विकायचं, बंगला विकायचं, फ्लॅट विकायचं, तर त्यासाठी थेट मला संपर्क करा. आणि हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघत चला. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. एक एक माहितीसाठी आज पण जे बैठी घर, बैठी रो हाऊस, बंगल्यासारखे घर आलेले आहे त्याचीच माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहे.
मी म्हणजे दुपारीच ती पोस्ट टाकली होती की एक रो हाऊस आलेला आहे विकायला आणि असे असे डिटेल होती आणि बरेचसे मेंबरनी मला म्हटले की आम्हाला डिटेल द्या. मी म्हटलं मी व्हिडिओमध्ये येऊन तुम्हाला समधी डिटेल देणार आहे. तर त्याच रो हाऊसची डिटेल द्यायला मी इथं आलेलो आहे. बरं मित्रांनो, अजून एक रिक्वेस्ट करणार आहे की कृपया प्लीज बघा, बरेचसे अजूनपर्यंत मला असं वाटतं की ज्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईबचा बटन नाही दाबला असाल तर प्लीज त्या लोकांना एक कळकळून एक विनंती करतो की तुम्ही चॅनलचा सबस्क्राईबचा बटन दाबा आणि जे बेल नोटिफिकेशन आहे त्याला ऑल करा. कारण की काय होतं माहिती का, तुम्ही सबस्क्राईब करत नाही चॅनल, तर त्यामुळं जे जुने व्हायरल व्हिडिओ असतात ना ते तुम्हाला भेटत राहतात. मग तुम्ही कन्फ्यूजमध्ये असतात की यार ती प्रॉपर्टी बघितली आपण, ती प्रॉपर्टीबद्दल माहिती द्या. आणि एक एक प्रॉब्लेम काय होतं, त्या प्रॉपर्टीच्या खाली नंबर पण नसतो, तर त्यामुळं पण थोडंसं लोक वैतागतात, म्हणतात की यार हे प्रॉपर्टीचे इथं नंबरच नाही आहे आणि डिटेल कशी काय. आणि लोक काय करतात, व्हिडिओ पण बघत नाही. आणि मी वारंवार बोलत असतो की तुम्ही व्हिडिओ बघत चला माझे, मी तुम्हाला सगळी एक एक डिटेल देऊ शकतो. आता व्हिडिओमध्ये मी तारीख बोलू शकत नाही. काही लोक मला मेसेज करतात, काही लोक तर कॉल करून बोलतात की ते जुने जे व्हिडिओ आहे ना ते तुम्ही जे आहे ते डिलीट करत जावा. तर ताई दादा, हे यूट्यूब आहे, हे जे जे रूल्स आहे ह्या हिशोबामध्येच चाललं पाहिजे का नाही? तिकडं व्हिडिओ डिलीट केले तर <laughs> तुम्हाला काय बोलू, मग प्रॉब्लेम येतो आपल्याला. तर एकदा अपलोड झालेला व्हिडिओ आहे ना डिलीट करता येत नाही, हे लक्षामध्ये ठेवावे. बघा, हे जे रो हाऊस आहे त्याचीच माहिती द्यायला, अहो खरंच तो जो रो हाऊस आहे अगदी बजेटमध्ये असणार आहे तुमच्या. आणि बघायला गेलं त्याचा लवकरच व्हिडिओ बघा, तुम्ही आले, तुम्ही म्हणजे रिक्वेस्ट टाकली की त्याचा रो हाऊसचा व्हिडिओ आणा, तर मी जाऊन तिकडं जाऊन शूटिंग सुद्धा करणार आहे आणि तो रो हाऊस सुद्धा मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. पण काय होतं माहिती का, एखाद्या जुन्या घराची शूटिंग करायला खूप अडचण येते, कारण की लोक राहतात त्याच्यामध्ये आणि त्या घराची शूटिंग कशी काय करावी. एखादं नवीन असलं बिल्डर वगैरे जे तुम्ही प्रॉपर्ट्या बरेचशा प्रॉपर्ट्या आपल्या चॅनलवरती डायरेक्टली बिल्डरचे फ्लॅट वगैरे आहे ते एम्प्टी असतात, त्याच्यामध्ये काही अडचण येत नाही, काही प्रॉब्लेम नसते, कारण की तो एम्प्टी असतो फ्लॅट. आणि संपूर्ण जी सोसायटी आहे, संपूर्ण जे आहे तर आपण ते दाखवत राहतो नेहमी, बरोबर ना. पण एखादा सेकंड हँड रो हाऊसची जी व्हिडिओ शूटिंग करायची म्हणजे तिथं फॅमिली आली, मग घरामधला पसारा आला, ते कसं काय दाखवणार सांगा तुम्ही, बरोबर आहे का चुकीचं आहे? आणि बरेचसे लोकांना मी लाईव्ह असतो ना त्यावेळेस हे बोलत असतो मी, आणि त्यांना माझे जे शब्द असतात ते पटतात त्यांना, तुम्ही बोलतात बरोबर बोलतात. बरं, मी बोलता बोलता विसरलं नाही, मला माहिती आहे या रो हाऊसबद्दल बोलायचं, या जे टाकलेले रो हाऊस, त्याच्याबद्दल मला सांगायचं आहे. तर बघा, ह्याची किंमत जी आहे, सांगू का किंमत? चला सांगूनच देतो एकदा किंमत. त्या रो हाऊसची किंमत जी आहे 50 लाख रुपये ठेवलेले आणि असंच 50 लाख नाही ठेवलेले. 50 लाख का ठेवलेले माहिती आहे का? त्याच्यामध्ये थोडंफार निगोशिएबल असणार आहे त्याच्यामध्ये. आणि ह्याचा जो सातबारा असणार आहे, अहो सेपरेट सातबारा असणार आहे, खरेदी खत आपल्याला भेटणार आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये बघायला गेलं कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे. बघा, मी स्टार्टिंगला बोललो तुम्हाला की किचनच नुसता 200 स्क्वेअर फीटचा बनवलेलं आहे त्यांनी. मग हॉल 200 स्क्वेअर फीटचा आहे, 2 बेडरूम आहे, 2 BHKचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असाल की हे किती स्क्वेअर फीटचं आहे, ते पण सांगून देतो मी तुम्हाला. बरं, अजून एक रिक्वेस्ट करणार आहे की बरेचसे लोक जे आहे ना जागेबद्दल विचारत राहतात, तर मी एकच बोलणार आहे की 21 लाखामध्ये थेट 21 लाखामध्ये थेट सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत वाली अशी जमीन आपण आणलेली आहे. आता त्याला माळ रानाची जमीन बोलू शकतात किंवा शेतीची जमीन बोलू शकतात, पण 21 लाखामध्ये 10 गुंठ्याची जमीन तुम्हाला भेटणार आहे. माझा नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे, इथं कदाचित तुम्हाला वरती पण दिसत असेल तर तोच माझा नंबर आहे, म्हणजे 9028750499. मला तुम्ही व्हॉट्सअपवरती काय मेसेज करायचं की 21 लाखामध्ये 10 गुंठ्याची जमीन, ओके. आणि केडगाव चौफुला म्हणून हे लोकेशन आहे जमिनीचं. कुठं? केडगाव चौफुला, पुणे स्टेशन पासून एक 65 किलोमीटरच्या अंतरावर ही जमीन असणार आहे. तर मित्रांनो, मला असं वाटतं की ज्यांना पण इन्व्हेस्टमेंटसाठी हे माळ रानाची जमीन पाहिजे असेल तर त्यांनी मला थेट संपर्क करावे. बरं, हे रो हाऊसचा जो लोकेशन असणार आहे कात्रज महादेवनगर ह्या साईडचा असणार आहे. बरं, ह्याचा स्क्वेअर फीट किती दिलेलं आहे? साधारणपणे मला असं वाटतं की बैठी घर आहे तर 850 स्क्वेअर फीटचं त्यांनी बांधकाम केलेलं आहे. टोटल बांधकाम 850 स्क्वेअर फीटचं, वरती टेरिस दिलेलं आहे, खाली 2 BHK दिलेला आहे. ओके, 2 BHK म्हणजे एक वॉशरूम दिलेलं आहे त्यांनी, त्यानंतर 2 बेडरूम दिलेले आहे, त्यानंतर एक हॉल, किचन, हे सगळं काही तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आणि हे रो हाऊस तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही माझ्या नंबरवरती थेट संपर्क करू शकतात. अजून मी तुम्हाला सांगतो की बरेचसे लोक आहे ज्यांना नुसतं चौकशा करायचं ते लोक कमेंट करत बसतात, पण ज्यांना घ्यायचंय ते लोक सरळ सरळ मला मॅसेज करतात की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. आता अजून एक आठवलं मला, मी तुम्हाला बोललो आणि मी बरेचशा व्हिडिओमध्ये एक नाही दोन दोन प्रॉपर्टीची माहिती देतो. आता उरली कांचनला बघा ना, 1 गुंठा जागा आहे, त्याच्यामध्ये खाली 1 BHK आहे, कार पार्किंग आहे, स्वतःची बोरवेल केलेली आहे, वरती 1 BHK सुद्धा आहे. म्हणजे हे जवळजवळ हे 1600 स्क्वेअर फीटचं बांधकामवाले. पण त्याची किंमत काय माहिती का? बरं, हे सिटीमधलं आहे म्हणून 50 आहे, मिक्स करू नका. ते उरली कांचन आहे म्हणून तिकडं 45 लाखाची किंमत ठेवलेली आहे, पण फिक्स फिक्स आहे, ते जे रेट आहे फिक्स आहे. आणि इथं काय भेटणार तुम्हाला? तिथं तरी कॉर्पोरेशनचं पाणी आहे, पण इथं ग्रामपंचायतचं पाणी भेटणार. कुठं? उरली कांचनला. एकदम लोकेशन जबरदस्त लोकेशन आहे, चांगला लोकेशन आहे. फक्त मी तुम्हाला हेच बोलणार आहे की दोन्ही प्रॉपर्ट्या मिक्स नका करा. 45 वाली जी आहे उरली कांचनमध्ये आहे. ओके, तर मला मेसेज नक्की करा व्हॉट्सअपवरती. ओके, माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे, वरती पण दिसतो तुम्हाला. आणि ज्यांना पण जुने घर, जागा, फ्लॅट विकायचे असेल तर ते लोक सुद्धा मला मेसेज करू शकतात. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.